नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राला अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने झोडपून काढले आहे. या नैसर्गिक संकटामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल झाले असून त्यांच्या हातातोंडाशी आलेली खरीप पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 2215 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजला मंजुरी देण्यात आली असून याचा फायदा राज्यातील 30 जिल्ह्यांमधील 31 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाची माहिती देताना सांगितले की सरकार या संकटाच्या काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. त्यांनी आश्वासन दिले की मदत वितरणाची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण केली जाईल आणि येत्या 8 ते 10 दिवसात ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. यासाठी कोणतीही दिरंगाई होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. या पॅकेजमधून 1829 कोटी रुपये आधीच जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले आहेत. तसेच मदत वितरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देण्यात आले आहेत. जीवितहानी, घरांचे आणि पशुधनाचे नुकसान झाल्यास शासनाच्या एकत्रित आदेशाची वाट न पाहता तातडीने भरपाई देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाची रक्कम या मदतीतून वळती करू नये असे स्पष्ट आदेश बँकांना देण्यात आले आहेत. यंदाच्या अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे 1.43 कोटी हेक्टर शेतजमिनीचे नुकसान झाले आहे. विशेषतः कापूस, सोयाबीन, मका आणि भात यांसारख्या प्रमुख खरीप पिकांना मोठा फटका बसला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात 553 कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आली आहे, जिथे सुमारे 6.5 लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. या मदतीचे दर प्रति हेक्टर खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहेत. कोरडवाहू शेती 8,500 रुपये, बागायती जमीन 17,000 रुपये, फळबागा 22,500 रुपये. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आताच आपल्या कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.